नमस्कार मंडळी, वात्रटायनमध्ये आपलं सहर्ष स्वागत. कालचा दिवस असा उजाडला की एका दिवसात विरोधी पक्षांकडून तीन फेक नॅरेटिव्ह झाले. पहिला असा होता की सुषमा अंधारेंनी एक व्हिडिओ टाकला होता आणि खड्ड्यांचा व्हिडिओ होता, वाहनं खाली उडे वर अशा उड्या मारत होती आणि देवेंद्र भाऊ यांच्या राजीनाम्याची मागणी केली होती. खड्ड्यांमुळं देवेंद्र भाऊ खड्ड्यात घालण्याचा त्यांचा पराक्रम होता, त्यांचा उपक्रम होता. पण झालं काय, तो व्हिडिओ जो होता तो चीनमधला होता, चार वर्षापूर्वींचा, आणि हे उघडकीस आलं. दुसरा फेक नॅरेटिव्ह होता की एक नागपूरची कंपनी गुजरातला चालली म्हणून काल दिवसभर हे विरोधक ओरडत होते. शेवटी त्या कंपनीनं थो यांचं थोबाड फोडलं आणि क्लिअर केलं की ते महाराष्ट्रातच आणि नागपूरलाच त्यांचा कारखाना उभा करत आहेत. आणि तिसरा तर नॅरेटिव्ह नाही म्हणतायत, पण काँग्रेसचाच एक नेता, बडा नेता म्हणून गेला की आम्ही सत्तेवर आलो तर हे लाडकी बहीण योजना वगैरे सगळं बंद करणार. आदल्या दिवशीच राहुल गांधी म्हणून गेलेत कुठल्या आरक्षणाची गरज नाही आहे. आणि हे सगळं असं एक दूषित वातावरण करायला ह्यांचे नॅरेटिव्ह उपयोगी पडतात. ही झाली आजच्या माझ्या वात्रटिकेची पार्श्वभूमी. आता एका आजची vatratika. शीर्षक आहे फेक नॅरेटिव्हचा उपक्रम एक कलमी कार्यक्रम. फेक नॅरेटिव्हचा उपक्रम एक कलमी कार्यक्रम. ऐका तर, फेक नॅरेटिव्हमध्ये बरीच मंडळी वाकबगार आहेत. त्यांचे तर्कवितर्क ऐकून अनेक जण गपगार आहेत. संविधानाच्या नॅरेटिव्हनं युतीचा घात झाला होता, सरकारच्या विश्वासार्हतेवरच तो मोठा घाला होता. संविधानाच्या नॅरेटिव्हनं युतीचा घात झाला होता, सरकारच्या विश्वासार्हतेवरच तो मोठा घाला होता. खड्ड्यांचा चीनमधला फोटो अक्कांनी टाकला. खड्ड्यांचा चीनमधला फोटो अक्कांनी टाकला. देवाभाऊ राजीनामा द्या, पेड मीडिया पण वाकला. महाराष्ट्रातला उद्योग पळवला, उबाठानं कळवला, खुलासा करून कंपनीनंच त्यांचा चेहरा मळवला.
निवडणुका जिंका, तोंडात फेक नॅरेटिव्ह ठेवून शिंका, मीडिया आपलाच आहे, वारंवार त्याच्यावर थुंका. रडत राऊत अक्का उबाठाला विकास नकोसा झालाय, फक्त बडबड करायची, खोटं खोटं पसरवायचं, हा आता त्यांचा कार्यक्रम आहे. रडत राऊत अक्का उबाठाला विकास नकोसा झालाय, ताई काका नानांचा फेकाफेकी खेळ नशिबी आलाय. मंडळी, ही आजची आपली vatratika. आता गंमत अशी आहे की ही vatratika सादर करताना एक जुनी गोष्ट आठवून गेली. तर थोडक्यात ती गोष्ट सांगतो आपल्याला. संत एकनाथांच्या अंगावर थुंकणाऱ्या माणसाचं पुढं काय झालं माहिती आहे का? संत एकनाथ महाराजांच्या चरित्रातील एक घटना आहे. गोदावरीत स्नान करून येणाऱ्या नाथबाबांच्या अंगावर एक माणूस सतत थुंकत होता. शांती ब्रह्म एकनाथांनी संतापावं हा त्यामागचा उद्देश. समाजकंटकांनी घेतलेली परीक्षाच होती ती. उचकवून दिलेल्या त्या मुस्लिम माणसानं पान खाऊन एक दोनदा नाही तर तब्बल एकशे आठ वेळा नाथ महाराजांवर पिंक टाकली. विशेष म्हणजे त्याला काहीही न म्हणता महाराज शांत चित्तानं गोदावरीत तेवढ्या वेळा स्नान करून आले. अखेर पश्चाताप पाहून तो मनुष्य नाथबाबांच्या चरणी लीन झाला. तर नाथबाबा त्याला काय म्हणाले, अहो तुमच्यामुळं मला इतक्यांदा गंगा स्नानाचं पुण्य मिळालं. या घटनेविषयी संत निळोबाराय महाराज एका अभंगात म्हणतात, यवन अंगावरी थुंकला, प्रसाद देऊनी मुक्त केला, इतक्यांदा चुना आणि पान खाल्ल्यानं त्या माणसाचं तोंड सोलवटलं असणार हे जाणून नाथबाबांनी पत्नी गिरिजाबाईंकडून लोण्याचा गोळा घेऊन त्याच्याकडे पाठवून दिला. अशी ही एक कथा आहे, आख्यायिका आहे. पण काय झालंय आता, त्या माणसाची भूमिका सध्या नॅरेटिव्ह पसरवणारे करतायत आणि त्यां ते ज्यांच्यावर थुंकतायत किंवा ज्यांच्यावर भुंकतायत ते शांत आहेत. त्यांना माहिती आहे शेवटी अंतिम विजय हा आपलाच आहे. मंडळी, ही होती vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. चला तर उद्या भेटूया. आपण देत असलेल्या प्रतिसादाबद्दल मनापासून धन्यवाद.